महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण yojana खूप चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत आता अपात्र महिलांचे नाव बाद करणार असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान आता याबाबत महिला व बालकल्याण विभागानं माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिलांना स्वतःहून नावे कमी करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं सांगितलं गेलंय. लाडकी बहीण योजनेत निकषात न बसणाऱ्या महिलांना एकतर स्वतःहून नाव बाद करा किंवा पैसे भरावेत असं सांगण्यात आलंय. मीडिया रिपोर्टनुसार अपात्र असलेल्या महिलांना योजनेतून नाव कमी करावे किंवा महिला व बालकल्याण विभागाच्या लेखाशीर्षावर पैसे भरावेत अशी सूचना महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट महिला पाहत आहेत. दरम्यान आता अपात्र लाडक्या बहिणींना स्वतःहून अर्ज बाद करण्यास सांगितलंय. याआधी धुळ्यातील आणि पुण्यातील 2 महिलांनी अर्ज स्वतःहून बाद केले आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी सुरू होणार असल्याचे सांगितले जाते. मात्र फक्त तक्रारी आल्यास तुमच्या अर्जाची तपासणी केली जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. त्यामुळं जर तुम्ही निकषात बसत नसाल आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर आताच सावध व्हा. दरम्यान आता ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांनी नाव मागे घ्यावे किंवा ती रक्कम दंडासहित वसूल केली जाईल असं वक्तव्य छगन भुजबळांनी केलं होतं. त्यानंतर अपात्र लाडक्या बहिणींना दंड भरावा लागणार असल्याची चर्चा सुरू होती.